तर शिवसेना मनसे युतीच्या चर्चांवर मनसेनं मौन बाळगलंय. मनसेच्या नेत्यांना ABP माझानं संपर्क साधला असता त्यांनी बोलण्यास नकार दिलाय. मनसेच्या मुंबईच्या नेत्यांनी या संदर्भात बोलण्यास त्यांना मनाई करण्यात आली आहे, अशी माहिती ABP माझाला मिळतीये. युतीबाबतचा निर्णय राज ठाकरेच घेतील असं मनसेच्या वरिष्ठ नेत्यांनी म्हटलंय. अजय माने आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. अजय, एकीकडे ठाकरेंची शिवसेना काहीशी उत्सुक आहे युतीसाठी, पण मनसेनं मात्र आस्ते कदमची भूमिका घेतल्याचं आपल्याला दिसतंय. काय कारण मनसे अजूनही दोन पावलं मागे राहतीये या संदर्भात?
आपण जर पाहिलं प्रज्ञा, तर महाराष्ट्राच्या राजकारणात जे एकंदरीत ज्या चर्चा मागच्या निवडणुकींपासून सुरू आहेत की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार का, त्याच्यावर आता काल स्वतः aaditya thackeray यांनी ग्वाही दिलेली आहे की जर महाराष्ट्राच्या हितासाठी कोणी एक आमच्यासोबत येत असू तर आम्ही त्यांच्यासोबत जाऊ. पण आता दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मनसे ज्या पक्षात raj thackeray, ज्यांचा पक्ष राज ठाकरेंचा जो पक्ष आहे त्यांच्या नेत्यांशी संपर्क साधला असता त्यांच्याकडून मौन बाळगण्यात आलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची बात म्हणजे की मनसेच्या वरिष्ठ नेत्यांकडून सांगण्यात आलेले आहे की युतीचे सर्व काही जे निर्णय आहेत ते निर्णय फक्त स्वतः राज ठाकरेच घेतील, त्यामुळे यात आम्ही काही बोलू शकत नाही असं एकंदरीत नेत्यांनी सांगितलं होतं. दुसरीकडे काही नेत्यांना बोलण्यासाठी सुद्धा मनाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे एकीकडे आपण जर पाहिलं तर dombivli kalyan च्या पलावाच्या पुलावर मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र आंदोलन करताना पाहायला मिळाली.
हो,
माजी आमदार राजू पाटील त्या ठिकाणी होते, तर ठाकरेंचे विभाग प्रमुख त्या ठिकाणी होते. दुसरीकडे स्वतः काल aaditya thackeray यांनी वरळीत जी ती बाब समोर आणली की आम्ही चर्चा करायला तयार आहोत, जर महाराष्ट्राच्या हितासाठी marathi माणसासाठी एकत्र यायचं असेल तर.
ठीक आहे.
याच पुढे जर पाहिलं तर मनसेकडून आता या संदर्भात कोणतीही प्रतिक्रिया देण्यात जी आहे ती मनाई करण्यात आलेली आहे आणि सगळे निर्णय जे ते raj thackeray स्वतःच घेतील असं सांगण्यात आलं.
हो
त्यामुळे raj thackeray नेमकी काय भूमिका घेणार याकडे पाहणं जे ते महत्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
अजय, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.